अरे, हीच ती तिच्या नवऱ्यासोबत राहत नाही, तिच्या नवऱ्याने सोडलंय वाटतं तिला, डिवोर्स झालाय बहुतेक तिचा. अरे, एवढी बिंदास राहते, हिच्यातच नक्की काहीतरी फॉल्ट असेल, हिचं कुठंतरी काहीतरी झेंगाट चालू असणार. किती सहजपणे आपण बोलू जातो ना. डिवोर्स, सेपरेशन जेवढ्या सहजपणे बोलतो, आपल्याला वाटतं, तेवढ्या सोप्या प्रक्रिया, प्रोसेस नसतात रे. त्याच्या मागे हजारो भावनांचा, दाबलेल्या ज्या फिलिंग्स असतात त्यांचा उद्रेक झालेला असतो. जोपर्यंत सहनशीलता असते, जोपर्यंत मर्यादा सोडलेल्या नसतात, तोपर्यंत व्यक्ती आदर्श असतो. आणि जेव्हा त्याच्या स्वत्वासाठी तो आवाज उठवतो, त्याच्या मर्यादा सोडतो, तेव्हा मात्र आई वडिलांचे संस्कार निघतात. शांत आहे तोपर्यंत त्याचे संस्कार कोणालाच दिसत नाही. त्यातल्या त्यात आपला समाज एवढा पुरुषप्रधान आहे की एका बायकोने तिच्या नवऱ्याला सोडलं त्याच्या चुकांसाठी, हे तो कधीच मान्य करत नाही. तो सहज बोलून मोकळा होतो की अरे, हिचंच काहीतरी असेल, हिच्या नवऱ्यानं तिला सोडलं. पण तो ॲक्सेप्ट करत नाही की तिने आवाज उठवलाय, ती लढतीये तिच्या अस्तित्वाची लढाई. जेवढ्या सहजपणे आपण बोलतो तेवढा हा प्रवास खरंच सोपा नसतो. नाती दोन्ही बाजूने टिकवावी लागतात. एका बाजूने टिकवलं गेलं तर ते नातं कसलं ना. लोक सहज बोलतात, टाळी एका हाताने वाजत नाही. ॲक्च्युली ॲग्री, टाळी एका हातानं कधीच वाजत नाही. एका हातानं जी वाजते ना त्याला चापट बोलतात. आणि ही चापट ज्यांनी ज्यांनी खाल्ली आहे ना ते त्या भावना समजू शकतात. जेवढ्या सहजतेने आपण बोलतो, जेवढ्या सहज वाटतात, तेवढ्या सहज नसतात या गोष्टी.